नमस्कार, मी Minal Mali Madvi, news Marathi twenty four by सेव्हनच्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. हदगाव आणि हिमायतनगरच्या लोकस्वराज्य आंदोलन संघटनेच्या वतीनं खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या घरी आणि आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या हदगाव शहरातील जनसंपर्क कार्यालयावर दवंडी आंदोलन करण्यात आलं. अनुसूचित जाती प्रवर्गाचं आरक्षण उपवर्गीकरण तात्काळ लागू करावं या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी लोकस्वराज्य आंदोलनाचे मराठवाडा कार्याध्यक्ष धोंडोपंत बनसोडे, हदगाव तालुकाध्यक्ष दयानंद गायकवाड, सदानंद ऐरणकर पारडीकर हे उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दयानंद गायकवाड यांनी.
लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं आरक्षण व उप आम्ही निवेदन या ठिकाणी देत आहे. जे काही लोकशाहीचे आविधे आहेत त्या आविध्यापैकी उपवर्गीकरणाचा विषय माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे लेखी पत्राने आणि लेखी खुलाशाने त्यांनी मांडावं या दृष्टिकोनातून आम्ही या दृष्टिकोनातून या दौंडीच्या इशाऱ्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. येणाऱ्या काळात निश्चित आम्ही या उपवर्गीकरणाविषयी रस्त्यावर उतरू आणि येणारे आमदार, खासदार, मंत्री आणि जे काही आमदार असेल यांना निश्चित याविषयी आम्ही इशारा देऊ इच्छितो. या ठिकाणी इशारा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. धन्यवाद.
उमरखेड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पूर्णाकृती पुतळ्यासमोरील पेट्रोल पंप आहे, ते हटवण्याच्या मागणीसाठी शिवप्रतिष्ठानच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. पुतळ्याच्या आजूबाजूला पेट्रोल पंप नसावा असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. गजानन देशमुख आणि गोपाल झाडे यांनी हे उपोषण सुरू केलंय. पेट्रोल भरू नका असं आवाहन लाऊडस्पीकरद्वारे पेट्रोल भरणाऱ्यांना करण्यात आलं. छत्रपती शिवाजी चौकात पेट्रोल पंप मालक सारडा यांच्या विरोधात भावना व्यक्त करण्यात आल्या. आज या उपोषणकर्त्यांनी प्रशासनाला आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर परिस्थिती गंभीर बनली होती. या पार्श्वभूमीवर हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी फोनद्वारे उमरखेडच्या विभागीय अधिकाऱ्यांना तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिलेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील देवसरी नगरीचे सुपुत्र आणि नांदेडच्या भगवती हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अंकुश देवसरकर आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर शुभांगी देवसरकर यांच्या अथक परिश्रमातून माता भवानी गुळ पावडरच्या भव्य कारखान्याचा आज शुभारंभ झाला. बळीराजाच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सुभाषराव देशमुख कांडलीकर यांनी डॉक्टर अंकुश आणि डॉक्टर शुभांगी देवसरकर आणि श्री विठ्ठलराव देवसरकर यांचं पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. देवसरकर दाम्पत्यानं वैद्यकीय क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र तसंच सहकार आणि उद्योग क्षेत्रात उंच भरारी घेतले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीनं राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच N D R F Pune यांच्यामार्फत विष्णुपुरी येथे आपत्ती व्यवस्थापनाबाबत प्रशिक्षण आणि सराव सत्र यशस्वीरित्या पार पडले. नांदेडचे जिल्हाधिकारी तसंच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि निवासी उपजिल्हाधिकारी तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी किरण अंबेकर यांच्या नियंत्रणाखाली हे प्रशिक्षण संपन्न झालं. या प्रशिक्षणासाठी कमांडर रवींद्र कांबळे यांच्या नेतृत्वाखालील सतरा जणांच्या दलानं सहभाग घेतला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
तर व्ही शेपमध्ये जो आहे ना ते पडता जो आहे, है ना, ज्या कोण्या म्हणते, ज्या कोण्या ज्या साईडमध्ये जे कोण्या असतात तिथं काय मग एक जागा बनते, त्याला व्हाईट स्पेस म्हणतात जो आहे. तर त्या जागावरती तुम्ही जो आहे वाचू शकता, है ना. तर काय करायचं, भूकंप हा कंटिन्यू नाही चालत जो आहे, है ना. काही मिनिटानंतर जो आहे दोन या तीन मिनिटानंतर काय जो आहे ते एक या दीड मिनिटाचा जो आहे तुम- तुम्हाला जो आहे तिथं गॅप भेटतो जो आहे, थोडा थांबतो भूकंप. तर जसं भूकंप थांबला तसा तुम्ही काय करायचं आहे, धीरे धीरे जो आहे बाहेर निघण्याचा प्रयत्न करायचा. एक्झिट डोअर कुठं आहे?
रायगड जिल्ह्यातील अनेक भागात अचानकपणे अवकाळी पावसानं हजेरी लावले. अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली, तर मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक धीम्या गतीनं पाहायला मिळाली. रायगडमध्ये सध्या भात कापणी सुरू असताना आलेल्या पावसानं पिकांचं मोठं नुकसान होणार असल्यानं शेतकरी चिंतातूर झालाय. अंबरनाथमधील शिवसेनेचे माजी नगरसेवक सुरेंद्र यादव यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी भाजपाला थेट इशारा दिलाय. तुम्ही युतीधर्म पाळणार नसाल तर आमच्याकडेही तुमच्या नगरसेवकांची मोठी यादी तयार आहे, असं किणीकर म्हणाले.
सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा यांनी मित्रपक्षाचे कोणतेही नगरसेवक किंवा पक कार्यकर्ते घ्यायचे नाही असं युतीधर्म पाळायचा असं होतं. परंतु अंबरनाथमध्ये आणि सगळीकडेच आतापर्यंत युती आहे आणि युती होईल पण, परंतु वारंवार.
बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाला ठाण्यात खिंडार पडले. प्रहारचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. चंद्रकांत गायकवाड हे गेल्या काही वर्षांपासून प्रहार पक्षात कार्यरत होते. पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ते असल्यानं शरद पवार आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या पुरोगामी विचारधारेवर वाटचाल करण्याच्या उद्देशानंच त्यांनी हा पक्षप्रवेश केलाय.
आज मला अतिशय खुशी होते की माझे तीस वर्षाचे सहकारी चंद्रकांतजी युवक काँग्रेसमध्ये माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं. गेल्या काही कालावधीत ते बच्चू कडू साहेबांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. आज त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षपदाचा त्याग त्याग देऊन आज.
लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणूक आणि दिवाळी उत्सव यात प्रचाराचं माध्यम बनलं आहे ते म्हणजे आकाशकंदील. आकाशकंदील हे विभाग उजळून तर टाकतातच, पण आता हे कंदील इच्छुक उमेदवारांच्या प्रचाराचं देखील माध्यम बनलंय. अशा प्रकारचं एक भव्य कंदील घाटकोपरच्या असल्फा विभागातील कंदील आर्टमध्ये तयार होत आहे. नितीन खोपकर यांची हे राजकीय कंदील उभारण्यात मोठी लगबग सुरू आहे. त्यांच्या कंदील आर्टमध्ये सर्वच पक्षाचे हे भव्य कंदील तयार होत आहेत. दिवाळीत हे कंदील विभाग तर उजळतीलच, पण या इच्छुक उमेदवारांचा चांगला प्रचारही करणार आहेत.
त्यामुळे आपलं पक्षाचा प्रचारही चांगल्यापैकी होऊ शकतो, कारण दिवाळी सण हा प्रत्येकजण मोठ्या उत्साहात करतात, त्यामुळे कुठेतरी आपलं कंदील लोकांपर्यंत दिसेल आणि आपल्या पक्षाचा शुभेच्छाही लोकांना देता येईल. एक छोटीशी भावनापोटी आम्ही हा दरवेळी कंदिलाची ऑर्डर देत असतो.
खोपकर साहेब, Political कंदील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. कशा प्रकारे याचा फायदा होतो आहे या सगळ्या इच्छुक उमेदवारांना आणि किती कंदील आहे, कसं काम चालू आहे?
कसं सणासुदीच्या.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर येवल्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक झाली. संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी यांनी बैठकीला मार्गदर्शन केलंय. बैठकीत मतदार यादीतील घोळ तपासणं, पक्ष संघटन बळकट करणं, महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवायची की नाही अशा विविध विषयांवर चर्चा झाली. आगामी निवडणुकांना सामोरं जाऊ, परंपरेनुसार विजय संपादित करू असा विश्वास ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी व्यक्त केलाय. या प्रसंगी शहर प्रमुख, तालुका पदाधिकारी, शिवसैनिक, बूथ प्रमुख, गट प्रमुख, गण प्रमुख तसंच इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बाकी सर्वे सर्व हे तुम्हीच आहेत ए बी फॉर्म देणारे आणि योग्य उमेदवार तुम्ही निवडा आणि तो द्या, हीच विनंती करेन. कारण शेवटी उमेदवार जर थोडासा कच्चा जर झाला तर किती जोर लावला.
तर कुणाल भाऊंनी त्याला थोडा स्पर्श केला. तो स्पर्श माझ्या माहितीप्रमाणे तो मुद्दा आपण आधी घेऊ आणि नंतर बाकीचं.
धुळे तालुक्यात असलेल्या वडजाई सौंदाणे ते बाबुळवाडी रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली. या रस्त्याची चाळण झाल्यानं नागरिक हैराण झालेत. धुळे तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्य ते खासदारांपर्यंत सर्वांना या संदर्भात माहिती देऊन देखील रस्त्याचं काम सुरू झालं नाही. या रस्त्याची निविदा निघून एक वर्ष उलटला तरी देखील लोकप्रतिनिधींकडून या रस्त्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष न दिल्यामुळे त्यांचं अनोख्या पद्धतीनं विशेष आभार मानत गावकऱ्यांकडून आंदोलन करण्यात आलं. ग्रामस्थांनी केलेल्या या विशेष आभार आंदोलनामुळे लोकप्रतिनिधींना जाग येईल आणि या रस्त्याचं काम त्वरित होईल याकरता हे आंदोलन करण्यात आल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली.
मगन पवार, वडजाई गावाचा रहिवासी आहे. आमच्या या वडजाई सौंदाणे बाबुलवाडी जो रस्ता आहे या रस्त्याची दुरावस्था पाहता आणि आमचे जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, जे आमच्या ग्रामपंचायत सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील.
या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.